धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार सुरेश धस. राज्यामध्ये बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं खळबळ उडाली आहे. या हत्या प्रकरणातील आरोपींना फाशी व्हावी ही मागणी सर्व पक्षीय नेत्यांनी उचलून धरली आहे. मागील दोन दिवसांपासून या मागणीसाठी सर्व पक्षीय नेत्यांनी परभणी आणि पुण्यामध्ये मोर्चा काढण्यात आला होता. त्यानंतर आज सर्व पक्षीयांचे शिष्टमंडळाने राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली. छत्रपती संभाजीराजे, अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार, दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे, बीडचे आमदार राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये तपासावर परिणाम होऊ नये म्हणून मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची सर्वपक्षीय नेत्यांनी मागणी केल्याची माहिती भाजप आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा किंवा त्यांना बिनखात्याचं मंत्रिपद द्यावं. जोपर्यंत चार्जशीट दाखल होत नाही तोपर्यंत मुंडे यांनी पदावर राहू नये. मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेऊन धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करणार असल्याची माहिती सुरेश धस यांनी दिली आहे. मुख्यमंत्री फडणवीस हे स्वतः गृहमंत्री आहेत आणि ते सगळं जाणतात.
नाही, कॉमन मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. अ, छत्रपती संभाजीराजे, अ, त्याच्यानंतर दानवे साहेब, वड वडेट्टीवार साहेब, आमच्या जिल्ह्याचे खासदार मेटेताईंच्या सौभाग्यवती आणि ब- बीडचे आमदार आणि मी, अ, असे सर्वजण आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. एक कॉमन मिनिमम प्रोग्राम जे म्हणतो ना आपण, तसा कॉमन सब्जेक्ट हाच होता की या तपासावरती आणि याच्यावरती परिणाम होऊ नये म्हणून अ, श्री धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा त्या ठिकाणी घ्यावा किंवा त्यांना बिनखात्याचं मंत्रिपद अ, द्यावं, जोपर्यंत हे ऍक्शन होत नाही, जोपर्यंत या प्रकरणाचा अ, हे जे आहे चार्जशीट दाखल होत नाही तोपर्यंत त्यांनी पदावरती राहू नये. आणि हीच टीम अ, प्रयत्न करतायत संभाजीराजे, आम्हाला माहिती नाही, आम्ही पण प्रयत्न करू. हे मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा या बाबतीमध्ये भेटणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.